तण व्यवस्थापनात देखील आपल्याला याचा फायदा होतो. तण वाढली तर पाणी आणि अन्नद्रव्य शोषून घेतात, त्याचा द्राक्षवेलीवरती परिणाम होतो. आणि याचा तिसरा फायदा, जमिनीत सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढतं. हो, तुमच्या सेंद्रिय कर्ब जमिनीचा जर कमी असेल तर तो वाढवण्यामध्ये आच्छादन तुम्हाला मदत करतं, ज्यामुळे माती सुपीक राहते. तर हे सगळं लक्षात घेऊन आच्छादन नीट करणं खूप गरजेचं आहे आणि हे आपण करायलाच पाहिजे. ही इत्थंभूत गोष्ट आहे, करणं आवश्यक आहे. आता प्रश्न येतो, हे आच्छादन करण्यासाठी काय करायचं? शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या सामुग्रीवर, जे की तुमच्या जवळच उपलब्ध आहे, हे माहिती नसून हे आपण अनाड्यासारखं करतो. त्यामुळे आता करायचं काय? पहिली आणि सर्वात सोपी सामग्री म्हणजे तुमच्याकडे भाताचं तूस असेल, ऊसाचं पाचट असेल, ह्या गोष्टी हे तुम्ही द्राक्ष बागेत किंवा जवळच्या शेतातून गोळा करू शकता. सोयाबीनचं असेल, तुरीचं असेल, अनेक विविध आपण ज्या राशी करतो ज्वारीच्या वगैरे विविध बुसकट आहे ते गोळा करा जवळच्या शेजाऱ्याकडून.